प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, विधानसभेत मुख्यमंत्र्यांचा संताप, लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, नाहीतर घरी बसावे लागेल, भाजप आमदार अभिमन्यू पवारांना फडणवीसांनी खडसावलं. विधानसभा निवडणुकीत महायुतीला लाडकी बहीण योजनेमुळे अभूतपूर्व विजय मिळाल्यामुळे ही योजना कायम चर्चेचा विषय ठरते. सत्ताधारी आणि विरोधक दोघांकडून सुद्धा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे या योजनेचा डंका पेटला जातो. महिला कल्याणाचा कोणताही विषय आला की विषय आपसुकच लाडकी बहीण योजनेकडे वळतो. मात्र मंगळवारी याच मुद्द्यावरून सभागृहात मुख्यमंत्री devendrafadnavis काहीसे चिडल्याचे दिसून आले. त्यांनी या मुद्द्यावरून त्यांचे पूर्वीचे स्वीय सहाय्यक आणि भाजप आमदार अभिमन्यू पवार यांचे कान टोचले. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, अन्यथा घरी बसावे लागेल, असे खडे बोल devendrafadnavis यांनी अभिमन्यू पवारांना सर्वांदेखत सुनावले. अभिमन्यू पवार यांनी त्यांच्या भागातील अवैध दारू विक्रीचा मुद्दा सभागृहात पोटतिडकीने मांडला. यावेळी त्यांनी म्हटलं आहे की लाडक्या बहिणींची सगळ्यात मोठी समस्या अवैध दारू ही आहे. आमच्या महिला भगिनी अवैध दारू विक्रीबाबत विचारणा करतात. आपल्या लाडक्या बहिणींचे हे दुःख आहे, त्यामुळे याबाबत सुधारणा होण्याची आवश्यकता आहे. विधानसभा अध्यक्षांनी याबाबत बैठक घेतली. त्यानंतर गृह विभाग, अन्न औषध प्रशासनाला निर्देश देण्यात आले. मात्र विधानसभा अध्यक्षांनी निर्देश देऊनही कारवाई झाली नाही, असे अभिमन्यू पवार यांनी म्हटले. आणि हे सगळे घडण्याच्या काही मिनिटं आधीच यावर devendrafadnavis यांनी या सभागृहात उत्तर दिले. आणि यावेळी devendrafadnavis हे वारंवार सगळ्या विषयांचा संबंध लाडक्या बहिणीशी जोडला जात असल्याने काहीसे चिडले आणि त्यांनी म्हटलंय की अध्यक्ष महोदय, मी पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणींच्या विरोधातही जाऊ नका, अन्यथा घरी बसावं लागेल. लाडक्या बहिणींचे पैसे सुरू राहतील आणि ही योजना बंद होणार नाही. त्या योजनेची तुलना दुसऱ्या योजनेशी करता येत नाही, हे लक्षात ठेवा. विधानसभा अध्यक्षांनी काही निर्देश दिले असतील आणि अंमलबजावणी झाली नसेल तर ती आता तातडीनं केली जाईल, असे devendrafadnavis यांनी स्पष्ट केले.
अनुषंगानं आहे की अवैध दारूच्या विषयामध्ये मी अध्यक्ष महोदय मागच्या सरकारमध्ये एक लक्षवेधी मांडली होती, आत्ताच्या काळामध्ये एक लक्षवेधी मांडली, दोन लक्षवेधी झाल्या. आपल्या दालनामध्ये सहा फेब्रुवारी तेवीसला, तेवीस जानेवारी पंचवीसला, चौदा जुलै पंचवीसला तीन बैठका झाल्या अध्यक्ष महोदय. आणि इतिवृत्त माझ्याकडे आहे का, इतिवृत्त तुम्हाला पाठवून देतो. या इतिवृत्त अजूनही कारवाई नाही अध्यक्ष महोदय. हे खरं तर अत्यंत चिंतेचा विषय आहे. ग्रामीण भागात भागातल्या प्रत्येक आमदाराचा हा विषय, माझा एकट्याचा नाही आहे, हा विषय सामाजिक आहे. हा विषय अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या आमदारांना विचार, त्यांना रोज काय त्रास होतोय, कुठे गेलं तर आमच्या महिला भगिनी आमच्या आरोपी दारूबद्दल विचारतात. अध्यक्ष महोदय, आपण लाडक्या बहिणी म्हणतो, लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आपण बैठक घेतली, आपण निर्देश दिले एक्साईज डिपार्टमेंटला, फूड अँड ड्रग्सला, होम डिपार्टमेंटला. आपण अध्यक्षांनी अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल अध्यक्ष महोदय, तर हे चिंतेचा विषय आहे अध्यक्ष महोदय.
चला उत्तर घ्या, उत्तर घेऊया आता.
अध्यक्ष महोदय, आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही, हा चिंतेचा विषय आहे अध्यक्ष महोदय, चिंतेचा विषय आहे.
ठीक आहे, महोदय, पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील. त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कंपेअर करता येत नाही, हे आपण लक्षात ठेवा. दुसरं, माननीय अध्यक्ष महोदय, आपण जर काही निर्देश दिले असतील आणि त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर तात्काळ ती करण्यात येईल.
ठीक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.